कोल्हापूरमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीत वैयक्तिक पातळीवरील टीकेवरून जुंपली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते हसन मुश्रीफ यांनी महायुतीच्या उमेदवारावर वैयक्तिक टीका होत असल्याचा आरोप केला, तर काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून शाहू महाराजांबाबत व्हॉट्सअप मेसेजेस व्हायरल केल्याचा आरोप केला.
मी त्यांना आणि त्यांच्या प्रचारकांना विनंती करतो, कृपया महाराजांचं स्थान अबाधित ठेवायचं असेल या निवडणुकीमध्ये तर आपल्याला अशा प्रकारची टीका करून चालणार नाही. ही विचारांची लढाई आहे.
भाजपकडून ज्या पद्धतीचं एक वेगळे व्हॉट्सॲप मेसेजेस चालू आहेत, मी स्वतः काल जिल्हा पोलीस प्रमुखांना जिल्हा पोलीस प्रमुखांना पत्र दिलेलं आहे की अशा पद्धतीचे चुकीचे मेसेजेस महाराजांच्या बाबतीतले चालू झालेले आहेत आणि ते आलेले आहेत आणि म्हणून आत्ता सुरुवात तिकडनं झालेली आहे.